मी स्वतः लिहिलेला गणपती काशी विश्वेश्वराच्या मंदिरात बरीच जणींना पाठ झालेला आहे. सुंदर ते ध्यान सुपासारखे कान, सुंदर ते ध्यान सुपासारखे कान, बाई माझा मोरेश्वर दिसतो किती छान, बाई ग माझा मोरेश्वर दिसतो किती छान. हळद नको कुंकू नको गुलालाचा मान, हळद नको कुंकू नको गुलालाचा मान, बाई ग माझा मोरेश्वर दिसतो किती छान, बाई ग माझा मोरेश्वर दिसतो किती छान. सुंदर ते ध्यान सुपासारखे कान, सुंदर ते ध्यान सुपासारखे कान, बाई ग माझा मोरेश्वर दिसतो किती छान, बाई ग माझा मोरेश्वर दिसतो किती छान. बेल नको फूल नको दुर्वांचा मान, बेल नको फूल नको दुर्वांचा मान, बाई ग माझा मोरेश्वर दिसतो किती छान, बाई ग माझा मोरेश्वर दिसतो किती छान. सुंदर ते ध्यान सुपासारखे कान, सुंदर ते ध्यान सुपासारखे कान, बाई ग माझा मोरेश्वर दिसतो किती छान, बाई ग माझा मोरेश्वर दिसतो किती छान. धूप नको दीप नको कापुराचा मान, धूप नको दीप नको कापुराचा मान, बाई ग माझा मोरेश्वर दिसतो किती छान, बाई ग माझा मोरेश्वर दिसतो किती छान. सुंदर ते ध्यान सुपासारखे कान, सुंदर ते ध्यान सुपासारखे कान, बाई ग माझा मोरेश्वर दिसतो किती छान, बाई ग माझा मोरेश्वर दिसतो किती छान.
लाडू नको पेढा नको मोदकाचा मान. लाडू नको पेढा नको मोदकाचा मान. बाई ग माझा मोरेश्वर दिसतो किती छान. बाई ग माझा मोरेश्वर दिसतो किती छान. सुंदर ते ध्यान सुपासारखे कान. सुंदर ते ध्यान सुपासारखे कान. बाई ग माझा मोरेश्वर दिसतो किती छान. बाई ग माझा मोरेश्वर दिसतो किती छान. हाती नको घोडा नको उंदराचा मान. हाती नको घोडा नको उंदराचा मान. बाई ग माझा मोरेश्वर दिसतो किती छान. बाई ग माझा मोरेश्वर दिसतो किती छान. सुंदर ते ध्यान सुपासारखे कान. सुंदर ते ध्यान सुपासारखे कान. बाई ग माझा मोरेश्वर दिसतो किती छान. बाई ग माझा मोरेश्वर दिसतो किती छान. पार्वतीच्या मांडीवरी लावियले ध्यान. पार्वतीच्या मांडीवरी लावियले ध्यान. बाई ग माझा मोरेश्वर दिसतो किती छान. बाई ग माझा मोरेश्वर दिसतो किती छान. सुंदर ते ध्यान सुपासारखे कान. सुंदर ते ध्यान सुपासारखे कान. बाई ग माझा मोरेश्वर दिसतो किती छान. बाई ग माझा मोरेश्वर दिसतो किती छान. माझा गणपती आवडल्यास कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.